आशियामधील त्यातल्या त्यात मध्य पूर्वेतील तणावाला नव्याने धग मिळालेली आहे आणि यामागचं कारण आहे अमेरिका. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनपेक्षितपणे इराणवरील हवाई हल्ल्याचे आदेश दिले आणि अवघ्या काही तासांमध्येच इराणच्या natanz, fordow आणि Isfahan येथील गुप्त अणुशक्ती केंद्र जी आहे ती नेस्तनाबूत करण्यात आलेली आहेत आणि अशी माहिती खुद्द ट्रम्प यांनी प्रेस समोर येऊन दिलेली आहे. अवजड बंकर बस्टर बॉम्ब आणि B-2 stealth बॉम्बरच्या वापरामुळे ही कारवाई अचूक, धक्कादायक आणि उच्च तंत्रज्ञानावरती आधारित होती असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. विशेष म्हणजे ट्रम्प यांनी या संपूर्ण विषयावरती इराणला अजून 2 आठवड्यांचा वेळ देण्याची घोषणा अगदी काही दिवसांपूर्वीच केलेली होती, पण प्रत्यक्षामध्ये 1 ते 2 दिवसांमध्येच त्यांनी हा निर्णायक हल्ला इराणवरती केलेला आहे. हा हल्ला केवळ इराणच्या अणुकार्यक्रमावरती नव्हता, तर इराणच्या आत्मसन्मानावरती आणि संपूर्ण रिजनल बॅलन्स जे आहे किंवा या ठिकाणी जी काही शांतता आहे त्याच्यावरती हा आघात होता असं म्हटलं जातंय. इस्रायलसोबत समन्वयानं करण्यात आलेल्या या कारवाईमुळे आता अमेरिका आणि इराण यांचे संबंध येणाऱ्या काळामध्ये अजून उग्र रूप धारण करू शकतात, ते एका अनपेक्षित अशा वळणावरती आलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की इराण थेट युद्ध करेल की प्रत्यक्ष युद्ध न करता हौती, हिजबुल्ला किंवा सायबर हल्ल्यांद्वारे सूड घेईल? आता पुढं काय होणार? ट्रम्प यांनी अचानक हल्ला का केला? इराणवरती या हल्ला केलेल्या जागांचं महत्त्व नेमकं काय आहे, हे सर्व काही आपण जाणून घेऊयात. तसंच येणाऱ्या काळामध्ये रशिया आणि चीन यांसारखे देश काय भूमिका घेऊ शकतात याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिकेने केलेला हा हल्ला शक्तीमधून शांततेकडे जाणारा मार्ग ठरेल की नव्या संकटांचा प्रारंभ, हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्यासमोर स्पष्ट होईल. द ऑस्ट्रेलियननं दिलेल्या वृत्तानुसार Trump ordered precision strikes on 3 major nuclear facilities, Fordow, Natanz and Isfahan, using B-2 stealth bombers, bunker buster bombs and Tomahawk missiles. He says the goal was to completely obliterate Iran's uranium enrichment capacity and preempt the nuclear threat. इराणकडून गेल्या काही काळापासून अण्वस्त्र सज्जतेकडे जाण्यासाठीचा त्यांचा प्रोग्राम जो आहे तो सुरू होता आणि विशेष बाब म्हणजे नॉन प्रोलिफरेशन ट्रिटीवरती इराणने सही केलेली आहे. आणि ओबामा ज्यावेळेस सत्तेमध्ये होते त्यावेळेस अमेरिका आणि इराण यांच्या दरम्यान या अण्वस्त्रांना धरून किंवा या अणुकार्यक्रमाला धरून करार सुद्धा झालेला होता. पण यावेळेस मुत्सुद्देगिरीचे आणि अणुकार्यक्रमावरील चर्चेचे सर्व मार्ग बंद झाल्यानंतर अमेरिकेने अपरिहार्यतेतून ही कारवाई केली, इस्रायलला वाचवण्यासाठी ही कारवाई केली असं सांगितलं जातंय. आता हल्ला करण्यात आलेली 3 ठिकाणं इराणसाठी फार महत्त्वपूर्ण होती. ती 3 ठिकाणं कोणती त्यांची माहिती लगेच सांगतो. पहिलं आहे ते म्हणजे Natanz न्यूक्लिअर फॅसिलिटी. इराणच्या मध्यभागी जमिनीखाली हे महत्त्वपूर्ण केंद्र होतं. इथं इराणकडून युरेनियमच्या समृद्धीकरणाचा सर्वात मोठा प्रोग्राम चालवला जात होता. इथूनच इराणचा अण्वस्त्र सज्जतेचा मार्ग सुद्धा जात होता. हे केंद्र कोणत्याही हवाई हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त होणार नाही अशा पद्धतीने बनवलं गेलं होतं आणि म्हणूनच अमेरिकेने हे केंद्र उद्ध्वस्त करण्यासाठी बंकर बस्टिंग बॉम्बचा वापर केला. दुसरं ठिकाण आहे Fordow fuel enrichment plant. हा प्लांट सुद्धा संभाव्य हवाई हल्ल्याला तोंड देण्यासाठी जमिनीखाली बनवण्यात आलेला होता. इराण इथून अशा पद्धतीचा काही प्रोग्राम करत आहे हे 2009 मध्ये लक्षात आलेलं होतं आणि याच्यामुळे अणुकराराचं उल्लंघन होत असल्याचं सुद्धा लक्षात आलेलं होतं, जे की आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. तिसरं आहे ते Isfahan न्यूक्लिअर रिसर्च सेंटर. इथून रॉ युरेनियमचे UF6 गॅसमध्ये रूपांतर केलं जात होतं. न्यूक्लिअर फ्युएल प्रोडक्शनसाठीची ही एक महत्त्वाची सुरुवातीची स्टेज आहे आणि म्हणूनच या ठिकाणी हल्ला करून हे सेंटर उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. आता हे तीन महत्त्वाचे केंद्र जे आहेत ते अमेरिकेने उद्ध्वस्त केलेले आहेत. याच्यातून त्यांनी नेमकं काय साध्य केलं तर बघा, अमेरिकेने केलेला हल्ला याच्यातून हे तीन महत्त्वाचे केंद्र उद्ध्वस्त झाल्यानंतर इराणनं सुद्धा मान्य केलेलं आहे की आता हे उद्ध्वस्त झालेले आहे. किरणोत्सर्ग होईल किंवा नाही हे अजून काही स्पष्ट झालेलं नाहीये. या हल्ल्याद्वारे अमेरिकेने परत एकदा निर्विवादपणे तेच संपूर्ण जगातील एकमेव महासत्ता आहेत हे सप्रमाण सिद्ध केलेलं आहे. इराणने सहकार्य जर का केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये अजून गंभीर परिणाम होऊ शकतात असा इशारा सुद्धा देण्याचा प्रयत्न अमेरिकेने केलेला आहे. तसंच इस्रायलच्या सुरक्षेसाठी अमेरिका कटिबद्ध असल्याचा सुद्धा त्यांनी मेसेज दिलेला आहे. अमेरिकेने केलेल्या या हल्ल्यांमुळे निश्चितपणे इस्रायल हा देश खुश असणार, कारण की इस्रायलने सातत्याने मागणी केलेली आहे की इराणचा कायमचा बंदोबस्त व्हायला हवा आणि यामध्ये अमेरिकेने मदत करावी ही सुद्धा त्यांची मागणी कायम राहिलेली आहे आणि त्यांची ही अपेक्षा यावेळेस ट्रम्प यांनी पूर्ण केलेली आहे. ट्रम्प यांनी हल्ला करण्या अगोदर इस्रायलच्या इंटेलिजन्स आणि मिलिटरीसोबत या संदर्भात कोऑर्डिनेट करून हल्ला केलेला आहे असं सुद्धा आता समोर आलेलं आहे. या सर्व स्क्रिप्टची पूर्वतयारी इस्रायलनं केली आणि शेवट अमेरिकेने केला असं दिसतंय. या हल्ल्यामुळे इराणची प्रतिकार करण्याची क्षमता आता कितपत शिल्लक आहे हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच, पण आता इस्रायलला सिक्युरिटी आणि स्ट्रॅटेजिक बेनिफिट निश्चितपणे मिळणार आहे. इराण काय करेल नेमकं हे अजूनपर्यंत स्पष्ट जरी झालेलं नसलं तरी सुद्धा हेजबोल्ला, हमास किंवा सिरियामधील त्यांचे मिलिटंट्स यांच्या साह्याने इराण इस्रायलला नामोहरम करण्याचा प्रयत्न करू शकतं आणि तसं झाल्यास त्याचा मोठा परिणाम इस्रायलच्या नागरिकांवरती आणि तेथील अर्थव्यवस्थेवरती निश्चितपणे होऊ शकतो. अजून एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय तो म्हणजे अमेरिकेमुळे इतर दोस्त राष्ट्र सुद्धा या संघर्षामध्ये ओढले जातील काय? तर बघा, प्रत्यक्षपणे हे देश या संघर्षामध्ये सध्या तरी ओढले जाणार नाहीयेत, पण येणाऱ्या काळामध्ये जर का इराणने अमेरिकेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा इतर कोणत्याही युरोपियन राष्ट्रांवरती जर का त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तसंच इराण समर्थक असलेल्या प्रॉक्सी गटांनी जर का अशा पद्धतीने हल्ला केला तर मात्र इतर देशसुद्धा अमेरिकेसोबत इराण विरोधात उभे राहू शकतात. गल्फमध्ये ऑलरेडी युनायटेड किंगडमचं नौदलाचे जहाज जे आहेत आणि त्यांचे एकूण पर्सनल जे आहे ते अलर्ट मोडवरती ठेवण्यात आलेले आहेत, ते यासाठीच. अमेरिकेवरती केलेला हल्ला म्हणजे संपूर्ण नाटो देशांवरती केलेला हल्ला असा त्याचा अर्थ होऊन नाटो सदस्य सुद्धा इराण विरोधात एकत्रितपणे अमेरिकेच्या सोबतीने उभे राहू शकतात. चीन आणि रशिया तसंच इतर अरब देशांची नेमकी भूमिका काय असेल याच्यावरती येणाऱ्या काळाचं भविष्य अवलंबून असणार आहे. चीनसारखा देश इराणमधून येणाऱ्या कच्च्या तेलाच्या आयातीवरती मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. चीन निश्चितपणे अमेरिकेने जी युद्धखोर भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला नाकारेल, पण इराणला तातडीने लष्करी मदत करण्याची तसंच इराणच्या बाजूने या संघर्षात उतरण्याची तसंच या संघर्षामध्ये उतरून स्वतःच्या व्यापाराला खीळ बसवण्याची शक्यता कमीच आहे. चीन नेहमीच कॅल्क्युलेटेड अशी डिप्लोमसी वापरत आलेला आहे आणि म्हणूनच तो भूमिका जाहीर करण्याची शक्यता कमीच आहे. रशिया मात्र आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन झालेलं आहे असं म्हणून अमेरिकेच्या या युद्धखोर भूमिकेला विरोध करू शकतो आणि तसा विरोध ते सातत्याने करत आलेले आपल्याला दिसत आहेत. रशिया आणि इराण हे दोन्ही देश एकमेकांचे चांगले मित्र राहिलेले आहेत, तरी सुद्धा रशिया अमेरिकेसोबत जाहीर आणि उघडपणे युद्ध करण्याची शक्यता कमीच आहे. या संपूर्ण विषयामध्ये रशियाचा डायरेक्ट इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळे त्यांना इराणवरती झालेल्या या हल्ल्यांमध्ये कितपत इंटरेस्ट असेल याविषयी शंकाच आहे. अरब देशांमधील Saudi Arabia, United Arab Emirates आणि इजिप्त यांसारखे देश सुन्नी बहुल आहेत आणि शिया बहुल इराणला ते प्रादेशिक प्रतिस्पर्धी मानत आलेले आहेत. इराणवरती कोणत्याही कारणामुळे झालेला हल्ला याचा त्यांना आनंद होणं स्वाभाविक आहे, पण याच्यामुळे संपूर्ण रिजनमध्ये निर्माण झालेली अशांतता आणि अस्थैर्य याचा परिणाम सर्वांवरती होण्याची भीती सुद्धा व्यक्त होत आहे. इराक, सिरिया आणि लेबनॉन यांसारखे देश इराणला सपोर्ट तरी करू शकतात किंवा न्यूट्रल सुद्धा राहू शकतात, पण कतार आणि ओमान यांसारखे देश मात्र निश्चितपणे या एकूणच विषयामध्ये मध्यस्थी करून मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील असं सांगितलं जाते. आता या सर्व घडामोडीनंतर इराण अजून युद्धखोर भूमिका घेईल का हे समोर आलेलं नाही, पण ते स्ट्रॅटेजिक रिव्हेंज घेण्याची भूमिका मात्र निश्चितपणे घेऊ शकतात आणि तसा आजवरचा इतिहास सुद्धा राहिलेला आहे. हिजबुल्लासारखी संघटना लेबनॉन आणि सिरिया म्हणून इस्रायलवरती रॉकेटचा हल्ला करू शकते. इराक, सिरिया किंवा इतर गल्फ देशांमधले अमेरिकन बेसेसवरती ड्रोन किंवा मिसाईलच्या माध्यमातून अटॅक केला जाऊ शकतो. हौती बंडखोर Saudi Arabia, United Arab Emirates आणि लाल समुद्रातील एकूण जहाजं जी आहेत आणि तेथील होणारा जो व्यापार आहे तिथे अटॅक वाढवू शकतात. इस्रायलच्या किंवा अमेरिकन इन्फ्रास्ट्रक्चरवरती सायबर अटॅक केला जाऊ शकतो आणि पाश्चिमात्य देशांचं या संपूर्ण विषयाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी जगभरामध्ये काही दहशतवादी कारवाई होण्याची भीती सुद्धा या क्षेत्रातील निरीक्षक व्यक्त करताना दिसून येत आहेत. मगाशी सांगितलेली महत्त्वाची फॅक्ट परत एकदा सांगतो, इराणने नॉन प्रोलिफरेशन ट्रिटी जी आहे त्याच्यावरती खूप आधी सही केलेली होती, पण आता या हल्ल्यानंतर ते या करारामधून बाहेर पडू शकतात आणि जाहीरपणे त्यांचा युरेनियम एनरिचमेंट प्रोग्राम सुरू ठेवू शकतात. या कृतीमधून अमेरिका आणि इतर देशांसोबत निगोशिएशन करण्याची त्यांची ताकद वाढेल असं सांगितलं जाते. आता शेवटचा मुद्दा, अमेरिकेने येत्या 2 आठवड्यांमध्ये आम्ही या संदर्भात कारवाई करू असं म्हटलं आणि लगेच 48 तासाच्या आत इराणवरती हल्ला का केला?
तर बघा, ट्रम्प यांचं जे स्टेटमेंट होतं की आम्ही येणाऱ्या 2 आठवड्यांवरती काय घडामोडी घडतायत त्या बघू आणि मग योग्य तो निर्णय घेऊ, ही एक स्ट्रॅटेजिक मूव्ह होती. एका पद्धतीचा डिप्लोमॅटिक बफर त्यांनी तयार केला. तसंच त्यांनी इराणला एक पॉलिटिकल सिग्नल सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला होता. हा 2 आठवड्यांचा कालावधी इराणसोबत चर्चेने प्रश्न सोडवण्यासाठीचा एक मुद्दा होता. युरोपियन देश जे आहेत, तिथले काही देश जे आहेत यांच्याकडून इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला जात होता. त्यासाठी ही एक विंडो होती. पण या चर्चेमधून काही साध्य होत नाहीये हे लक्षात आल्यानंतर अमेरिकेने हा हल्ला केलेला आहे. आता अमेरिकेने हल्ला करून झालेला आहे. संपूर्ण जगभरामधली अशांतता निश्चितपणे वाढलेली आहे. उद्या सोमवार आहे, सगळं मार्केट ओपन होईल तेव्हा नेमकं काय होईल हे आज तरी सांगता येणार नाही. पण जगभरामधली अशांतता जी वाढलेली आहे, आता शांतता प्रस्थापित होईल येणाऱ्या काळामध्ये, चर्चेने प्रश्न सोडवला जाईल की पुढचा धमाका कोण करेल आणि कधी करेल याच्याविषयीची अनिश्चितता वाढेल, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एका आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये या एकूणच विषयाला धरून असं म्हटलेलं आहे की countdown has begun and diplomacy may already be too late. डिप्लोमसीला फार उशीर झालेला आहे आणि काउंटडाऊन सुरू झालेला आहे. कोण कधी काय करेल आणि किती करेल हे आज सांगता येणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच अमेरिकेची जी भूमिका आहे इराणवरती हल्ला करण्याची ही कितपत योग्य आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.